नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या ताटात जे जेवण येतं ते इतकं सहज उपलब्ध कसं होतं? किंवा आपल्या शेतीचं भविष्य नक्की कोणाच्या हातात आहे? या सगळ्या प्रश्नांचं एक महत्त्वाचं उत्तर आहे Agronomist. चला तर मग आज आपण याच शेती क्षेत्रातील तज्ज्ञांबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
तर आपण बोलत होतो अन्नाबद्दल. पण खरंच आपल्या ताटातलं अन्न सुरक्षित आहे का? आजच्या काळात म्हणजे बघा ना, लोकसंख्या वाढतेय, हवामान बदलतंय, या सगळ्यामुळे हा प्रश्न खरंच खूप गंभीर बनला आहे आणि इथेच ॲग्रोनॉमिस्टची भूमिका सुरू होते.
आज शेतीची अवस्था म्हणजे एका तारेवरची कसरत आहे. एका बाजूला बघा, वाढत्या लोकसंख्येचं पोट भरायचंय, म्हणजे उत्पादन तर वाढवलंच पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपली जमीन, आपलं पर्यावरण यांचं आरोग्यही सांभाळायचंय. मग हा समतोल साधायचा तरी कसा? हे एक खूप मोठं आव्हान आहे.
आणि ह्याच आव्हानाला सामोरं जाण्यासाठी पुढे येत आहेत Agronomist. ते काय करतात? तर विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीला एक नवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शाश्वत दिशा देण्याचं काम करतात. मग Agronomist म्हणजे नक्की कोण? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ते आहेत शेतीचे डॉक्टर. जसा डॉक्टर आपल्या आरोग्याची काळजी घेतो, तसा Agronomist जमिनीच्या आणि पिकांच्या आरोग्याची काळजी घेतो. हे कृषीशास्त्रज्ञ असतात जे उत्पादन कसं वाढवायचं, मातीचं आरोग्य कसं टिकवायचं आणि पिकांचं व्यवस्थापन कसं करायचं याचा शास्त्रीय अभ्यास करतात. या शेतीच्या डॉक्टरांचे एक मिशन असतं, जे चार मुख्य गोष्टींवर उभं आहे. पहिलं म्हणजे पिकांचं उत्पादन वाढवणं. दुसरं, जमिनीला म्हणजेच मातीला निरोगी ठेवणं. तिसरं, अशी शेती करणं जी आजच नाही तर भविष्यातही टिकेल, म्हणजे शाश्वत शेती. आणि चौथं, शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणणं. थोडक्यात हेच त्यांच्या कामाचं ध्येय आहे.
बरं, इतकं महत्वाचं काम आहे, तर मग Agronomist बनायचं कसं? यासाठी कोणतं शिक्षण लागतं किंवा कोणती कौशल्य गरजेची असतात? चला, आता याबद्दल जाणून घेऊया.
हा एक ठरलेला शैक्षणिक प्रवास आहे. याची पहिली पायरी म्हणजे BSc म्हणजेच कृषी किंवा ॲग्रोनॉमीमधील पदवी. त्यानंतर जर एखाद्या विषयात अधिक खोलवर अभ्यास करायचा असेल तर MSc करता येतं. आणि ज्यांना संशोधनाच्या किंवा शिकवण्याच्या क्षेत्रातच करिअर घडवायचं आहे त्यांच्यासाठी तर PhD हा उत्तम पर्याय असतो. पण एक मिनिट, फक्त डिग्री पुरेशी आहे का? तर नाही. एका चांगल्या ॲग्रोनॉमिस्टमध्ये काही खास गुणसुद्धा लागतात. पुस्तकी ज्ञानाबरोबरच, म्हणजे माती आणि पिकांबद्दलच्या ज्ञानाबरोबरच समोर आलेल्या समस्येचं विश्लेषण करण्याची क्षमता हवी. आणि या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं, जे ज्ञान आपल्याकडे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचवता आलं पाहिजे. ही संवाद साधण्याची कला खूपच महत्त्वाची आहे.
शिक्षण आणि कौशल्यांबद्दल तर आपण बोललो, पण रोजच्या कामात एक Agronomist नक्की काय करतो, त्यांच्यावर कोणत्या जबाबदाऱ्या असतात, चला बघूया.
त्यांच्या कामातला एक खूप मोठा आणि महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे पीक संशोधन. म्हणजे काय, तर नवीन वाण विकसित करणं, पिकांची उत्पादन क्षमता कशी वाढेल हे पाहणं, त्यांना वेगवेगळ्या रोगांपासून कसं वाचवता येईल आणि त्यांची क्वालिटी म्हणजे गुणवत्ता कशी सुधारता येईल यावर त्यांचं सतत संशोधन सुरू असतं.
आता दुसरी जबाबदारी. आठवते आपण त्यांना शेतीचे डॉक्टर म्हटलं होतं? तर हेच त्यांचं काम आहे, माती परीक्षण, म्हणजे जमिनीची ब्लड टेस्टच जणू. जमिनीचं आरोग्य तपासल्याशिवाय तिच्यावर योग्य उपचार कसे करणार, बरोबर ना? Agronomist मातीचे नमुने घेऊन ते तपासतात आणि मग सांगतात की जमिनीला कोणती खतं हवीत किंवा पाण्याचा वापर कसा करायला हवा.
आणि तिसरं पण तितकंच महत्त्वाचं काम म्हणजे शेतकऱ्यांना योग्य तांत्रिक सल्ला देणं. म्हणजे बघा, लॅबमध्ये जे काही नवीन संशोधन होतं ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम हे Agronomist करतात. कोणतं बियाणं वापरावं, कोणतं नवीन तंत्रज्ञान फायद्याचं ठरू शकतं, या सगळ्याचं मार्गदर्शन ते करतात. खरं तर ते प्रयोगशाळा आणि शेतकरी यांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहेत.
आता इतकं ज्ञान आणि कौशल्य असेल तर कामाच्या संधी तर असणारच आहेत. Agronomist कुठे कुठे काम करू शकतात? तर सरकारी कृषी खात्यात, कृषी विद्यापीठांमध्ये संशोधक किंवा प्राध्यापक म्हणून, मोठ्या बी बियाणे आणि खत कंपन्यांमध्ये, सामाजिक काम करणाऱ्या NGO सोबत. इतकंच नाही तर ते स्वतःचा स्वतंत्र सल्लागार म्हणूनही व्यवसाय सुरू करू शकतात.
तर मग भविष्याचा विचार केला तर या क्षेत्रात करिअर म्हणून पुढे काय संधी आहेत, यावर जरा विस्ताराने बोलूया.
या क्षेत्रात करिअरचे अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. उदाहरणार्थ, कृषी संशोधन शास्त्रज्ञ म्हणून काम करता येतं किंवा एखाद्या मोठ्या फार्मचे मॅनेजर किंवा सल्लागार होता येतं. माती आणि पीक तज्ज्ञ म्हणून स्पेशलायझेशन करता येतं. बियाणे उत्पादन अधिकारी किंवा सरकारी कृषी अधिकारी अशी अनेक महत्त्वाची पदं आहेत. प्रत्येक पदाची जबाबदारी वेगळी, पण महत्त्व सारखंच.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पगाराचं काय? तर बघा, सुरुवातीला साधारणपणे दरमहा 25 ते 40 हजार रुपयांपर्यंत पगार मिळू शकतो. पण जसजसा अनुभव वाढत जातो तसतसा हा आकडा सहजपणे 50,000 ते 1 लाखाच्या पुढेही जातो. अर्थात हे सर्व तुमच्या कौशल्यावर आणि अनुभवावर अवलंबून असतं.
पगार आणि पद महत्त्वाचं आहेच, पण त्या पलीकडे जाऊन या कामाचं सामाजिक महत्त्व खूप मोठं आहे. Agronomist फक्त पीक वाढवत नाहीत, ते शाश्वत शेतीला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं आणि त्याचवेळी आपल्या पर्यावरणाचंही संरक्षण होतं. हे एक प्रकारचं देशकार्यच आहे, नाही का?
तर आज आपण पाहिलं की Agronomist हे फक्त कृषीतज्ञ नसतात, तर ते आपल्या अन्न सुरक्षेचे आणि पर्यावरणाचे खरेखुरे रक्षक आहेत. त्यांचं काम थेट आपल्या सगळ्यांच्या भविष्याशी जोडलेलं आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा ताटात जेवण येईल तेव्हा त्यांच्या योगदानाचा नक्की विचार करा. आणि हा एक प्रश्न स्वतःलाही विचारा की शेतीच्या या उज्ज्वल भविष्याला आकार देण्यासाठी आपण सर्व मिळून काय करू शकतो?